मुख्यमंत्री शिंदेंनी पंढरपूरमध्ये जाऊन पाहणी केली. त्यांनी बुलेटवरनं स्वारी करत ही पाहणी केली. भाविकांच्या गर्दीत वाहनांचा त्रास होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी टू व्हीलरवरनं या सगळ्या परिस्थितीची पाहणी केली. त्याचबरोबर ते दिंडीत देखील सहभागी झाले. मुख्यमंत्री शिंदेंकडनं पंढरपूरमध्ये पाहणी. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे दिंडीत सहभागी झालेले आहेत आणि बुलेट स्वारी करत त्यांनी एकूणच झालेल्या कामाची पाहणी केलेली आहे. आपण ही काही वेळापूर्वीची दृश्य बघतोय. एकनाथ शिंदे सध्या पंढरपुरात आहेत आणि त्यांनी पंढरपुरात आषाढीच्या निमित्तानं काय नियोजन आहे, कशा पद्धतीनं तयारी झालेली आहे याची पाहणी केलेली आहे. आणि विशेषतः चारचाकीमधनं प्रवास न करता या गर्दीचा त्रास होऊ नये आणि गर्दीला विशेषतः त्यांच्या वाहनांचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी बुलेटवरनं पाहणी केली.